प्रत्येक गृहिणीसाठी महत्त्वाच्या काही टिप्स. 1. रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. 2. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. 3. रोज सकाळी रिकाम्या पोटी लटकल्याने उंची वाढते. 4. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. 5. रोज रात्री लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. 6. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घालून झोपल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि आरोग्यही सुधारते. 7. मूतखडा झाला असेल तर मुळ्याचे रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. 8. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारापासून बचाव होतो. 9. सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केली तर केस मजबूत होतात. 10. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. 11. साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्यास रक्तातील साखर वाढत नाही. 12. रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते. 13. सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. 14. झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. 15. खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.